म्हाडा एकजुटीचा, म्हाडा एकजुटीचा. आमची स्वप्न, आमची स्वप्न, आम्हाला कुणी, आम्हाला कुणी. म्हाडा एकजुटीचा, म्हाडा वसाहतीचा एकजुटीचा, म्हाडा वसाहतीचा एकजुटीचा. अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं. अरे नाही चालणार, नाही चालणार, अरे नाही चालणार, नाही चालणार, अरे नाही चालणार, नाही चालणार. घर आमच्या हक्काचं.
अजून तरी काहीच रिप्लाय आलेला नाही आहे, म्हणून तर आम्ही इथपर्यंत पोचलो आहे ना. जर काही तिथे झालं असतं तर ते याची वेळच झाल लाग झाली नसती. एकतर आमच्या कुठल्याही सोसायटीला त्यांनी कळवलं नाही, त्यांचं पत्र परस्पर गेलं आहे. सोसायटीचं सेल डीड झालेलं आहे, बिल्डिंग ही सोसायटीच्या मालकी हक्काची आहे. म्हाडाबरोबर आमचं खूप नाईंटी नाईन इयर्सपर्यंतचं लीज आहे आणि म्हाडा आणि कॉर्पोरेशन ह्यांनी दोन हजार सतरामध्ये बिल्डिंग धोकादायक आहे असं जेव्हा पत्र दिलं तेव्हा त्यांनी हालचाली का केल्या नाहीत? आत्ता एवढी वर्ष गेल्यानंतर अचानक तुम्ही तुम्हीच दोन हजार बावीसमध्ये केलेला जो जी आर आहे त्याला तुम्ही टॉपल करून डायरेक्ट नवीन धोरण करता, त्याच्याबद्दलही आम्हाला कधीही काही कळवण्यात आलं नाही. म्हणजे आम्हाला गृहीत धरल्या जातं आहे. आम्ही तिथे राहतो ह्याचं त्यांना काही आमचं अस्तित्वच माहीत नाही आहे का त्यांना? त्यांच्याशी बोलायला गेलं तो हा आपण ह्याच्यामधनं मार्ग काढूयात, आत्तापर्यंत काय मार्ग काढला गेला? काहीच नाही. म्हणून तर ही सगळी गर्दी इथे जमली आहे आत्ता.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.